Manse आता परत महायुतीमध्ये जाते का? आता ह्या चर्चेला पुन्हा एकदा उधाण आले, पण त्याच्यामध्ये मित्रांनो काय परिस्थिती आहे आणि काय खरी गोष्ट आहे ते आपल्याला खरं तर अंदाज आत्ता सध्या आपण लावू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, आपण जर का पाहिलं तर परवाची एक बातमी आहे की maharashtra सैनिकांनी बऱ्यापैकी म्हणजे 301 maharashtra सैनिकांनी उद्धव साहेबांच्या ठाकरे गटात प्रवेश केला. आता हा प्रवेश कसा केला, काय झालं, त्याच्या मागचं कारण आता एक म्हणजे एक TV9वर मी एक न्यूज पाहिली की आपला मनसेचा शाखाध्यक्ष आहे तो सांगतोय की हे प्रवेश केलेला नाही आहे, हे ऑलरेडी त्यांनाच पाठिंबा देत होते जेव्हा आता हे लोकसभेचं निवडणूक होती तेव्हा, म्हणजे पक्षाच्या विरोधात जाऊन हे लोक काम करत होते जे आता इथे उद्धव साहेबांच्या गटात गेले ते लोक, आणि त्याच्यामुळे एक बोलतात ना त्यांना हकलपट्टीच केली होती. तर त्याच्यामुळे आता बोलतात सगळे की मनसेचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते सोडून चाललेत कारण एकही आमदार आला नाही, असं काही नाही आहे, आपण खरं त्यांना बाहेर काढलेलं आहे. तर त्याच्यामुळे हा गैरसमज जो झाला आहे की मनसेची आता गळती सुरू झाली आहे, आत्ता खरं तर मनसेची जी परिस्थिती आहे ना ती सुधारणार आहे का मित्रांनो, कारण आता आपण पाहिलं तर भरपूर सकारात्मक भूमिका ज्या आहेत त्या आपल्याला दिसतात. आता काही लोक बोलतात राजसाहेबांच्या भूमिकेबद्दल की बाबा 2014ला BJP बरोबर आणि 2019ला काँग्रेसच्या बोलतात ना समर्थनास, आणि मग त्याच्यानंतर परत 2024ला पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा, आणि मग त्याच्यानंतर आता परत काय निवडणुकीनंतर आता परत चालू झालं की आता महायुतीमध्ये Manse जाणार का. तर मित्रांनो कसं आहे ना, आता मी तुम्हाला एक थोडीशी एक मागे जाऊन गोष्ट सांगतो, काय गोष्ट आहे, काय भूमिका बदलल्या त्या सगळ्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत तर सांगितलेच आहेत की 2014ला जे BJPबद्दल आपल्याला दाखवलं गेलं होतं राजसाहेबांना, ते कुठेतरी राजसाहेबांना आवडलं आणि पटलं. त्याच्यामुळे जर का त्यांनी विचार केला गुजरात जर का एवढं चांगलं घडू शकतं तर जर का नरेंद्र मोदी PM झाले भारताचे तर भारत किती चांगलं घडेल. आणि त्यांनी हे देखील सांगितलं जर का तुम्ही निवडून आलात तर तुम्ही 3 राज्याकडे लक्ष द्या, उत्तर प्रदेश, झारखंड आणि बिहार. आणि त्याच्यानंतर तो हा दिलेला एक बोलतात ना की सांगितलं होतं आपण की पंतप्रधान होतील ते नरेंद्र मोदी, आणि ते झाले. त्याच्यानंतर कुठेतरी BJPचं काम जे नोटबंदी असेल किंवा अनेक गोष्टी, ते त्यांची कामं काही चांगली नव्हती, तर त्याच्यामुळे 2019ला तो राग राजसाहेबांनी काढला. आणि त्यात असं कधीच बोलले नाही की बाबा हा पाठिंबा माझा काँग्रेसला आहे किंवा राष्ट्रवादीला आहे. आणि त्याच्यानंतर बाकीच्यांना मग ठरवायला लागले की आता परत BJPच्या विरोधात, असं काही नव्हतं. दोन माणसं ज्यांनी स्वप्न दाखवली होती, अमित शहा आणि मोदी, त्यांनी स्वप्न भंग केल्याच्या नंतर त्याच्या विरोधात प्रचार करत होते राजसाहेब 19ला. आणि मग हे व्हिडिओ सगळे लावरे व्हिडिओ तो सगळं झालं होतं ते आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर परत 2019ला जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर बऱ्यापैकी खूप चांगली कामं झाली हे आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे भारताला फक्त मोदीच पाहिजे हे जेव्हा आपण सगळ्यांना कळलं आणि तर राजसाहेबांना देखील कुठेतरी कळलं. म्हणून जर का देशामध्ये गरज असेल तर नक्कीच पाठिंबा देऊ ना. आपण बोललो maharashtraचा विचार होतो तेव्हा आपण वेगळा विचार करायला पाहिजे, पण देशाचा विचार येतो तेव्हा आपले मोदी पाहिजेच. हे मी तुम्हाला कालही सांगितलं, आजही सांगतो. मित्रांनो कसं आहे ना, गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला maharashtraमध्ये जर का सत्ता आणायची असेल तर महायुती किंवा महाआघाडी आता महाआघाडीत आपण जाऊ शकत नाही, महायुती त्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो, हे प्रत्येक वेळेला आपल्याला राजसाहेबांच्या स्टेटमेंटमधून दिसलंय किंवा आपल्या नेत्यांच्या स्टेटमेंटमधून दिसलंय. पुढे जर का आपल्याला सत्ता हवी असेल, maharashtraत जर का बदल घडवायचा असेल, नवनिर्माण घडवायचं असेल, तर नक्कीच आपण महायुतीसोबत गेलो, कारण त्यांची आणि आपली विचारधारा ही सारखीच आहे. आणि त्यामुळे कुठेतरी बोलतात ना डाग लागेल आणि मग कुठेतरी मनसेचं नाव खराब होते, एकदा ह्याला एकदा त्याला. कधीच आपण काँग्रेसला पाठिंबा दिला नाहीये. आपण जेव्हा भूमिका चांगल्या होत्या तेव्हा चांगल्या बोलले, जेव्हा आपल्या भूमिका पटल्या नाही तेव्हा बाकीच्या ह्यांना पण बोलले त्यांना पण बोलले. तर त्याच्यामुळे भूमिका बदलणं म्हणजे काय, तर बाबा ह्या पक्षातून त्या पक्षात जाणं, त्या पक्षातून ह्या पक्षात येणं, त्या पक्षातून निवडणूक लढून मग ह्या पक्षाबरोबर जाणं, ह्याला भूमिका बदलणं बोलतात, जे बाकीच्या लोकांनी केले. आपण पहिल्यापासून एकला चलोचा नारा आपला आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं ही गल्लत होती कुठेतरी. maharashtra सैनिकांना उगाच मनावर काही घेऊ नका. अरे आपण जेवढे चांगले आहेत ना तेवढे बाकीचे पक्ष नाही आहेत, त्यांना डागा लागलेले आहेत. आपल्याला तरी असा काय डाग नाही, आपला डाग लावण्यात येतोय. कारण कसं ना मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं, maharashtra सैनिकांना भरकटवलं जातं, जसं मराठी माणसांना भरकटवलं जाते की बाबा राजसाहेबांच्या विरोधात व्हिडिओज बनवायचे आणि मग त्याच्यानंतर सांगायचं तुमचा नेता जो आहे तो वेगळ्याच ट्रॅकवर आहे. मग आपण काय करतो, ट्रॅक बदलून जातो. पण आपण ज्या दुसऱ्या ट्रॅकवर जातोय, जसं आता हे घाटकोपरचे लोक गेले, त्यांनी किती भूमिका बदलल्या, त्यांच्या पक्षाने किती भूमिका बदलल्या हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ते बोलतात ना की ह्यांना दिशा नाहीये, म्हणजे आपल्याला मनसेला, अरे बाबा ह्यांना दिशा लाजेल, ह्यांना बोलतात ना भूमिका लाजेल, असं राजसाहेब सांगतातच. तर त्यासाठी आपलं कुठेतरी समजणं गरजेचं आहे या गोष्टी. आणि त्याच्यानंतर बरेच जण बोलतात की बाबा बाबा की आता Manse परत महायुतीत जाणार आहे का, तर जाणार असेल तर निश्चित जायला पाहिजे, मी तर बोलतो. कारण maharashtraत सत्ता हवी असेल, मुंबईत सत्ता हवी असेल तर कोणाबरोबर तरी जाणं महत्त्वाचं आहे, गरजेचंच आहे. आणि ते काँग्रेसबरोबर जायचंच नाही आपल्याला, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. कशाला बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसच्या विरोधात लढले त्या काँग्रेसच्या बरोबर कशाला जायचं आपल्याला. आणि जर का बीजेपी बरोबर जाणार असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आनंद आहे. अजून तो बोलतात ना अधिकृत निर्णय नाही झालाय, पण कुठेतरी ठिणगी पडतीये. आणि महानगरपालिकेला मला असं वाटतं की बीजेपी आणि Manse एकत्र येऊ शकतात असे लक्षणे दिसत आहेत. त्याच्यामुळे काही लोकांची जळती आता. आणि माझी maharashtra सैनिकांना विनंती आहे की बाबा तुम्ही बोलतात ना तुमचं लक्ष भटकवू नका, कारण हे घाटकोपरचे आता जे आहेत ना जे गेलेले ते काय म्हणजे त्यांना असं वाटतं की दिशा नाहीये किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार येत नाही, आमदार तर ह्यांचे पण कमी झाले तरी त्यांच्याकडे गेलेत, काहीतरी असेल ना गोष्ट मित्रांनो. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष नाही दिलं पाहिजे, आपण आपलं काम केलं पाहिजे. Manse महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले राजसाहेब जे निर्णय घेतात ते योग्यच असणार, कारण एकटाच लढलो आपण तर मग कुठेच नाही काय होऊ शकत. जायचं असेल तर आपल्याला भाजपबरोबर जावंच लागणार आहे, आणि त्याच्यामुळे कुठेतरी नाराज होण्याचं कारण नाही आहे आपलं. मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसजी खूप चांगलं नेतृत्व आहे, सगळ्यांना माहिती आहे, अभ्यासू नेतृत्व शिकलेले आहेत ते, एवढा अनुभव आहे त्यांना, 3दा मुख्यमंत्री झालेत, उपमुख्यमंत्री झालेत, त्यांचे आणि राजसाहेबांचे विचार हे कुठेतरी मिळते जुळते पण आहेत. तर त्याच्यामुळे आपण मला पुढे जर का झालंच तर आता ते मी फडणवीसांबद्दल बोलतोय, भाजपबद्दल बोलत नाही. तर त्याच्यामुळे कृपया असं बोलू नका तर हा पण भाजपचा आहे, असं काही नाही आहे. उद्या जर का Manse BJP बरोबर जरी गेली तरी आश्चर्य वाटायला नको. आणि त्याच्यामुळे कसं आहे, maharashtraचा आणि मुंबईचा विचार करून आपल्याला सत्तेत यायचं आहे हा विचार करून जर का आपण पाऊल उचलत असेल, आपल्या रास्ता पाऊल उचलत असतील तर नाराज होऊ नका, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. माथी भडकवायची कामं करतायत आपली, कोण लोकं करतायत? आता हे जे मराठी आहेत ना, जे आपल्या राजसाहेबांच्या विरोधात कमेंट करतायत, त्यांना माहिती आहे की बाबा आता हे लोकं पुढे जात आहेत. तर ते मी बोललो होतो ना की हाते चले बाजार तो कुत्ते भोगे हजार, भोकू द्या त्याच्या आईला. आपल्याला आपली सत्ता पाहिजे आहे आणि आपल्याला maharashtraचं मुंबईचं नवनिर्माण घडवायचं आहे. बस आपलं हे एकच ध्येय आहे, एकच स्वप्न आहे. आणि मला एक बोलायचं आहे, आता आपले Ramdas athawale जे आहेत BJPमध्ये ते बोलतात, आता ह्यांना कोण विचारत नाही आहे. एक तर BJP त्यांच्यावर अवलंबून आहे, हे BJPवर अवलंबून आहेत, तर त्याच्यामुळे ते राजसाहेबांवर काय बोलतात हा विषय सोडून द्या. BJPला खरी गरज जेवढी राजसाहेबांची आहे तेवढी आठवलेची नाही आहे, हे मला तरी 100, मला काय जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे बोलतात ना ते आपणच आधी काचेच्या घरावर बसलोय आणि दुसरा कोणी त्याला दगड मार, काय ती गोष्ट आता बोलायची नाही मला. तर त्याच्यामुळे कोणी टीका करणार त्यांचा तो राजकीय स्वार्थ असेल, तर त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडे लक्ष देण्याचं कारण नाही. मला फक्त एवढंच सांगायचं, maharashtra सैनिकांनो भटकू नका आता, कारण कसं आहे बाकीचे जर का दुसऱ्या ह्याच्यात जात आहेत तर आपल्यालाही सत्तेसाठी, maharashtraच्या नवनिर्माणासाठी, मुंबईच्या कल्याणासाठी मला असं वाटतं कोणाबरोबर ते जाणं गरजेचं आहे. आणि ते आपण बोलतात ना की भविष्यात निर्णय घेतला तर नाराज होऊ नका. आणि आता कुठेतरी मी असं नाही की आपण maharashtra सैनिक आहेत, कुठेतरी आपलं BJPच्या नेत्यांबरोबर किंवा मग काही लोकांबरोबर असतं, नाराजगी असते प्रत्येकाची. आता कसं आहे, महायुती आणि महाआघाडी हे तिघं एकत्र आहेत, पण त्यांच्या आतमधून नाराजी असतेच. तर त्याच्यामुळे कसं आहे की आपल्याला काम करायचं असेल तर कुठेतरी एकत्र सोबत पण राहावं लागणार आहे. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी बाकीच्या कितीही सांगतील, पण जे बोलणार आहेत ना मित्रांनो ते देखील तेच आहेत. त्यांच्या पण बोलतात ना, ते आपल्याला बोलतील अरे बाबा तुम्ही काय भूमिका बदलला, हे केलं ते केलं, पण त्यांनी पण भूमिका बदलली. तर त्याच्यामुळे बाकीच्यांवर विश्वास ठेवू नका, बाकीचे काय बोलतात त्याच्या नादाला लागू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेल. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला माहिती आहे. आणि राजसाहेबांनी मला असं वाटतं लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा अधिकृत, आणि आमच्यासमोर एक बोलतात ना काय जी गोड बातमी असेल, Return Gift काय असेल खरं तर, तर ते आम्हाला सांगावं, एवढीच माझी फक्त राजसाहेबांना विनंती आहे खरं तर. आणि maharashtra सैनिकांनो आता नाराज होऊ नका, हताश होऊ नका, आता वेळ आपलीच आहे. जय maharashtra.